धारावी पुनर्विकासाच्या विरोधात शिवसेना ठाकरे गट काढत असलेल्या मोर्चावरून देवेंद्र फडणवीसांनी जोरदार हल्ला चढवला. TDR लॉबीची सुपारी घेऊन हा मोर्चा काढला जात असल्याचा आरोप फडणवीसांनी केलाय. धारावी विकासाबाबत ठाकरेंची भूमिका ही दुटप्पी आहे. ठाकरेंच्या काळामध्ये ठरलेल्या अटी आणि शर्थीनुसार विकासकाची नियुक्ती करण्यात आल्याचा दावा फडणवीसांनी केलाय.
नवीन टर्म्स अँड कंडिशन्स त्या ठिकाणी त्यांनी ठरवल्या. त्यामुळे आता जी काही नियुक्ती विकासकाची झालेली आहे त्याच्या सगळ्या टर्म्स अँड कंडिशन्स या उद्धव ठाकरेजींनीच ठरवलेल्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत. पण अशा प्रकारची दुटप्पी भूमिका हे ते नेहमीच घेतात. आणि आता तर हा जो काही मोर्चा आहे हा त्या ठिकाणी जी एक मुंबईमध्ये TDR lobby आहे त्या TDR लॉबीच्या भल्याकरता त्यांची सुपारी घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
आई भवानीचा गजर म्हणजे.
zee 24 taas.